नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. उद्या सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. रथसप्तमीचा मुहूर्त आज पंधरा फेब्रुवारीपासूनच सुरू होणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये याविषयीची माहिती आपण जाणून घेतली होती. मात्र रथसप्तमीचे व्रत अनेक स्त्रिया करतात, पण काही कारणास्तव ज्यांना हे व्रत करता येत नाही तर त्यांनी मात्र एक काम नक्की करावं. रथसप्तमीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं व्रत मानले जाते, कारण या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते आणि आपल्या हिंदू धर्मात सूर्यदेवतेला आणि चंद्रदेवतेला खूप महत्त्व आहे. सूर्यदेवता म्हणजे आपला मनुष्य जातीचा आत्मा किंवा संपूर्ण पृथ्वीचा आत्मा म्हणून ओळखला जातो आणि ग्रहांचा राजा म्हणून ओळखला जातो. रथसप्तमीचा दिवस हा सूर्यनारायणाचा जन्मदिवस असतो, तर त्यामुळे या दिवशी सूर्यनारायणाची उपासना केली जाते, पूजा अर्चा केली जाते. म्हणून या दिवशी जो कोणी सूर्यनारायणाचे व्रत करतो, सूर्याची पूजा करतो, तर त्याला रोगातून मुक्ती मिळते, पापापासून मुक्ती मिळते आणि तसेच मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून रथसप्तमीचं व्रत हे हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचं व्रत मानलं गेलं आहे. म्हणून ज्या स्त्रिया किंवा पुरुष हे व्रत करू शकत नसेल तर त्यांनी या दिवशी अवश्य एक काम करावं. ते काम कोणतं आहे तर पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात आधी जाणून घेऊया रथसप्तमीचे महत्त्व काय आहे आणि हे रथसप्तमीचे व्रत का बरं साजरे केले जाते. रथसप्तमीचे व्रत किंवा रथसप्तमीचा दिवस हा सूर्यनारायणाचा जन्मदिवस आहे म्हणतात आणि त्यामुळे सूर्यनारायण संपूर्ण पृथ्वीतलावर जीवनदान देण्याचं कार्य करते. सूर्याशिवाय इथे पृथ्वीवरचा एकही मनुष्य किंवा कोणताच प्राणी जिवंत राहू शकत नाही. त्यामुळे या दिवशी सूर्याची पूजा अर्चा करून सूर्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि या दिवशी सूर्यनारायणाचे व्रत केले जाते. तर हे व्रत केल्यानंतर मनुष्याला कोणता फायदा होतो तर असं म्हणतात की हे व्रत जो कोणी करतो आणि पवित्र नदीमध्ये स्नान करून सूर्याला अर्घ अर्पण करतो तर त्याला पापातून मुक्ती मिळते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं होतं की पापातून मुक्ती मिळते म्हणजे काय. तुम्ही जर जाणून बुजून केलेलं पाप असेल तर त्या पापातून मुक्ती मिळत नाही, पण आपल्या हातून कळत न कळत जर जे कोणतेही पाप झाले असतील तर त्यातून मुक्ती आपल्याला निश्चितच मिळते. म्हणून हे सूर्यनारायणाचे व्रत मनुष्याला अखंड सौभाग्य प्राप्ती, पुत्रप्राप्ती, कीर्तिप्राप्ती, आनंद प्राप्ती, नाव, यश, समृद्धी, धनप्राप्ती, आपल्याला जेही इच्छा असेल तर त्याची प्राप्ती आपल्याला सूर्यदेव करून देत असतो. म्हणून हे व्रत महत्त्वाचे ठरते. माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला हे व्रत केलं जाते. याच तिथीला अचल सप्तमी किंवा भानुसप्तमी म्हणतात किंवा महासप्तमी सुद्धा म्हणतात. आणि या दिवशी सूर्याची पूजा करून पायसाचा नैवेद्य दाखवला जातो. पायसाचा नैवेद्य म्हणजे या दिवशी चुलीवर दूध उतू घातलं जाते आणि या उतू घातलेल्या दुधाचा नैवेद्य सूर्यदेवाला दाखवला जातो. यासोबतच या दिवशी सूर्यनारायणासोबत त्याच्या रथाचे आणि सात घोड्याचे पूजन केले जाते. सात घोड्यांचं पूजन म्हणजे सात वारांचं पूजन किंवा सात धान्याचं पूजन केले जाते.
म्हणून या पूजनामध्ये सात प्रकारचे धान्य ठेवून त्या धान्याचं पूजन रथसप्तमीच्या दिवशी केलं जाते. आता हे सूर्यनारायणाचं पूजन कोणत्या शुभ मुहूर्तावर करावं? तर माघ शुक्ल पक्षातील पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी मुहूर्त सुरू होत आहे. म्हणजेच या दिवशी रथसप्तमीच्या मुहूर्ताची सुरुवात होणार आहे आणि माघ शुद्ध सप्तमी सप्तमीचा दिवस हा सोळा फेब्रुवारीचा आहे आणि सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंतचा मुहूर्त आहे. तर त्यामुळे सोळा फेब्रुवारीला आपल्याला हे पूजन करायचं आहे. पूजन हे सकाळीच करायचं आहे. आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आपल्याला पूजन सकाळपासून कधीही करता येईल. रथसप्तमीला घरातील सर्व लोकांनी सूर्योदयापूर्वी उठावं, कारण या दिवशी सूर्याची पहिली किरण जो कोणी बघतो तर त्याला आरोग्य प्राप्ती होते आणि या दिवशी जो कोणी सूर्याला अर्घ अर्पण करतो तर त्याला दीर्घायुष्याची प्राप्ती होते, मोक्षाची प्राप्ती होते आणि त्याला त्याच्या पापातून मुक्ती मिळते. म्हणून या दिवशी सूर्यनारायणाला सकाळी नदीमध्ये स्नान करून आणि ज्यांना नदीमध्ये शक्य होत नसेल तर त्यांनी आपल्या घरी स्नान करून पहिल्या सूर्याच्या किरणाला अर्घ अर्पण करावं. ज्या लोकांना व्रत करणे शक्य नाही किंवा ज्यांना व्रत करायचे नाही तर त्या लोकांनी काय करावं? त्या लोकांनी सकाळी उठून सकाळी स्नानादी होऊन सूर्याला अर्घ अर्पण करावं. तुम्ही व्रत करा नका करू, पण सूर्याला मात्र अर्घ निश्चितच अर्पण करावं. याशिवाय जो व्यक्ती हे व्रत करू शकत नाही, ही पूजासुद्धा करू शकत नाही, तर त्या लोकांनी काय करावं? त्या लोकांनी सकाळी उठून स्नानादी होऊन सूर्याला अर्घ अर्पण केल्यानंतर तुळशीला अर्घ अर्पण करावं किंवा शुद्ध जल अर्पण करावं आणि तुळशीची पूजा करावी. आता ज्या लोकांना हेही शक्य होत नसेल तर त्या लोकांनी रथसप्तमीच्या दिवशी तिळाचं दान करावं. तिळाचं दान तुम्ही कुठे करावं तर गोरगरिबांमध्ये सुद्धा करू शकता किंवा एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही तिळाचं दान करू शकता. आता कुणाला प्रश्न असेल की तिळच का दान करावं, तर आपल्या इच्छेनुसार आपण काहीही दान करू शकतो. मात्र मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीच्या काळापर्यंत तिळाला खूप जास्त महत्त्व असते, म्हणून या दरम्यान तीळ दान केल्यामुळे आपला शनिदोष बरा होतो. आपल्याला आणखी कोणत्या समस्या असेल तर त्या समस्येमधून सुद्धा शनिदेव आपल्याला मुक्ती देत असते. आता तुम्हाला हेही करायचं नसेल किंवा तुम्हाला हेही करणे शक्य नसेल तर मग काय करावं, तर रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळी स्नानादी होऊन फक्त सूर्यमंत्राचा जाप करावा. या व्यतिरिक्त तुम्ही काही केलं नाही तरी चालेल, पण सूर्यमंत्राचा जाप अवश्य करावा. तर अशा पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशी ज्या कोणाला हे व्रत करणे शक्य नसेल, पूजा करणे शक्य नसेल, तर तुम्हाला जीही कामे सांगितलेली आहे किंवा जेही तुम्हाला करता येईल, मग तुम्हाला मंत्रजाप असू द्या, दानपुण्य असू द्या किंवा ब्रह्ममुहूर्तावर उठून तुळशीचे पूजन असू द्या, तर हे जर तुम्ही केलं तर तुमची इच्छा जे असेल ते निश्चितच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण व्रताचं फळ ज्या पद्धतीने आपण उपवास करतो, पूजाविधी करतो त्याचप्रमाणे मिळते. म्हणून अवश्य हे दोन तीन कामे जी सांगितलेली आहे ती अवश्य करावी.
अशा पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशी ज्यांना व्रत करणे शक्य नसते, पूजाविधी करणे शक्य नसते, तर त्यांनी ही कामे करा आणि ज्यांना शक्य असेल तर त्यांनी निश्चितच ज्या पद्धतीने तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी रथसप्तमीची पूजाविधी सांगितली आहे, दूध उतू कसं घालायचं आहे सांगितले आहे, रथसप्तमीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी उपाय कोणते करायचे आहे तर अवश्य ते उपाय करा. जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल तर व्हिडिओ जाऊन बघा, कारण रथसप्तमी उद्या आहे आणि इतर लोकांपर्यंत सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. कारण रथसप्तमीचे आणि सूर्यदेवाचे महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप जास्त आहे. कुंडलीमध्ये जर सूर्यदेव कमजोर असेल, बलवान नसेल तर त्या व्यक्तीची प्रगती होत नाही. तो नेहमी त्याला आरोग्याचे प्रश्न राहतात, त्याच्या हातून नेहमी कोणत्या ना कोणत्या चुका होत राहतात, त्याला शिक्षणामध्ये त्याला त्याची प्रगती होत नाही किंवा त्याला त्याच्या करिअरमध्ये त्याला रस्ता सापडत नाही, करिअरमध्ये सुद्धा त्याची प्रगती होत नाही. आणि ज्यांचा सूर्यदेव बलवान असेल तर अशा व्यक्तीची प्रगती लवकर होते. चार लोकांमध्ये तो व्यक्ती नेहमी चमकतो, म्हणजे त्याची त्या व्यक्तींवर छाप असते, तो व्यक्ती इतर लोकांवर त्याचा प्रभाव असतो, तसेच त्याची जी कामे असतात ते लवकरात लवकर पूर्ण होतात आणि त्याला आरोग्यासंबंधीचे कोणतेच प्रश्न राहत नाही. मात्र असा व्यक्ती बीमार जरी पडला तरी तो लवकर बरा होतो, त्याला दवाखान्याचा खर्च करावा लागत नाही. आता आपल्या कुंडलीमध्ये सूर्यदेव बलवान आहे की कमकुवत आहे हे स्वतःची कुंडली चेक करून सुद्धा बघू शकता. आपली कुंडली घ्यावी आणि एखाद्या ज्योतिषाकडे जाऊन बघावं की आपला सूर्यदेव कमजोर आहे की बलवान आहे. ज्यांचा सूर्यदेव बलवान असेल तर त्यांनी काही उपाय केले नाही तरी चालतील, पण तुम्ही रोज सूर्याला अर्घ अर्पण करा. आणि ज्यांचा कमकुवत असेल तर त्यांनी निश्चितच सूर्यदेवतेचे उपाय करावे, रोज सूर्याला अर्घ अर्पण करावं, रोज ब्रह्ममुहूर्तावर उठून सूर्याची पहिली किरणे स्नानादी होऊनच शरीरावर घ्यावी, तुम्हाला सूर्यदेवाचं बल प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशी सर्व स्त्रियांनी कौटुंबिक सुखासाठी, मुलाबाळांच्या सुखासाठी सूर्यदेवतेचं पूजन करावं आणि ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे व्रत करावं. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत सर्व सुवासिनी स्त्रिया एकमेकींना हळदी कुंकू देतात आणि वाणं देतात. या हळदी कुंकवाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत असतो. शेवटचा दिवस हा रथसप्तमीचा असतो. जर तुमचे हळदी कुंकवाचे कार्यक्रम राहिले असेल, बोरन्हाण राहिलं असेल किंवा तिळव्याचे कार्यक्रम राहिले असेल तर शेवटचा दिवस हा रथसप्तमीचा आहे. या दिवशी अवश्य आपले सर्व कार्यक्रम उरकून घ्यावेत. रथसप्तमीला शक्य झाल्यास काळ्या तिळाचं दान करावं आणि कोणी काळे तीळ घेत नसेल, आजकाल तर कोणी गोरगरीब सुद्धा घेत नाही, तर काळ्या तिळाची वडी तयार करावी आणि मिठाईसारखी ती इतर लोकांना द्यावी. हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या तिथ्यांवर दान करणे अत्यंत शुभ मानलेलं आहे. त्यापैकी मकर संक्रांतीला आपण दान करतच असतो, पण रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा दान करणे अत्यंत शुभ आहे. ज्या तिथ्यांवर आपल्याला दान करायचं सांगितलेलं आहे तर त्या तिथ्यांवर अवश्य कोणत्या ना कोणत्या वस्तू दान कराव्यात. तर अशा पद्धतीने नक्कीच रथसप्तमीचे व्रत सर्वांनी करावे. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ इतर लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका.
आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला सुद्धा प्रेस करून द्या. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी नक्की देईल. तर पुढल्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.